आता आम्ही बघितलं नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने आपण संपूर्ण gadhinglaj शहर फिरतोय, प्रभाग 11च्या 11 फिरतोय आम्ही. तर सर्वात जास्त युवकांची जी फळी आहे आणि सर्वात जास्त महिलांची जी फळी आहे ती तुमच्या प्रचारात सक्रिय आहे. कुठल्याही प्रभागामध्ये इतकी युवक आणि इतक्या महिला नाहीत बरं का.
हां.
ते काय कारण असू शकते तुमच्या विजयासाठी म्हणा किंवा तुम्हाला निवडून आण्याची एवढी धडपड का सगळी?
हे निवडणूकच आमच्या प्रभागातल्या युवकांची आणि महिलांची आहे असं म्हणू शकते मी. ते लोकांना पण माहीत आहे ना, काम करणाऱ्यांना ते पाहतात. आणि माझे पतींचं काम ते जवळून पण पाहिलेलं आहे. पूर्ण शहरामध्ये जे जिथं-जिथं आमच्या माझ्या पतींचं संपर्क आहे, तिथं-तिथं आम्ही गणेशोत्सव असू दे, दसरा असू दे किंवा हे शिवजयंती असते ना फेब्रुवारी, तिथं लोक मुलं आली किंवा तरुण मंडळाचे मुलं किंवा युवक कोणी येऊ दे आमच्या घरी, माझे पती रिकाम्या हाताने कुणालाही पाठवलेलं नाही. असं म्हणता येत नाही की पैसे देऊन पाठवलं, त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करून त्यांना काय गरज आहे, जिथं स्वतः आम्ही सक्रिय राहतो तिथं.
आणि स्वतः सक्रिय राहतो तू. एक
मी मी तरी राहते, माझे पती पूर्ण सक्रिय असतात.
मुलं असतात तुमची.
हो, हो. माझी मुलं आहेत. माझ्या मुलांसोबत माझं मोठं फॅमिली आहे माझ्यासोबत.
बरोबर.
माझे दीर आहेत तिघजण, माझे जावा आहेत, माझ्या दीरांची मुलं आहेत. आम्ही प्रत्येक जण प्रभागातल्या प्रत्येक लोकांचं प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला सक्रिय असतो.
किती आहेत कुटुंबामध्ये? फॅमिली किती आहे तुमची?
आमची 15 जणांची आहे.
एकत्र?
15-16 हो, एकत्र फॅमिली आहे माझी.
हां.
त्याचा मोठा आधारस्तंभ आहे माझ्यासाठी.
सर्व सगळे 18 वर्षे पुढचे आहेत?
होय, सगळे 18 वर्षाचे आहेत.
आणि 60 वर्ष 60
आमची नात एवढीच लहान आहे. 60 वर्षाचे पुढचे नाही आहेत. म्हणजे माझे सासू-सासरे नाही आहेत आता सध्या.
म्हणजे 13-14 तरी तुम्ही.
हो, हो, हो. 13-14 जण आहे आम्ही.
म्हणजे तुमच्या घरामध्ये एक नगरसेवक निवडून दिला की 13 नगरसेवक असल्यासारखं काम करता.
18च्या पुढचे. हो, हो. नक्की 100% करणार.
हां?
नक्की 100% करणार.
म्हणजे एक नगरसेवक निवडून दिला की 13 फ्री.
ते <chuckles> होय, असं पण हो, हो.
सगळे सगळे काम. खरंच तुमचं काम चांगलं आहे.
100% करणार.
आतापर्यंत आम्ही बघत आलेलो आहोत मंडळाच्या माध्यमातून तुमचे पती आणि तुम्हीच नाही तर मुलं, दीर, मुलं हे खूप चांगलं काम आहे.
हां, आम्ही प्रत्येक जण म्हणजे फॅमिलीतलं. हं.
आणि जसं कुटुंब म्हणून तुमचं काम आहे, तसं हे सुद्धा कुटुंब म्हणून काम करू शकाल तुम्ही. खूप चांगली संधी आहे या निमित्ताने.
आणि माझा प्रभाग हे माझं कुटुंबच आहे. मी माझ्या कुटुंबात कसं आणि मला लोकांसोबत मिळून मिसळून कसं राहायचं म्हणजे तुमच्या लक्षात आलंच असेल, म्हणजे जॉइंट फॅमिली आहे आमची.
बरोबर, बरोबर. ते संस्कार प्रभागात
आताच्या हां. आणि मी माझ्या माहेरी पण जॉइंट फॅमिली आहे माझं.
होय ना?
हां, माझी माहेरी पण जॉइंट फॅमिली आहे.
तिकडे किती कुटुंब आहे तुमचं?
तिकडं माझे 10-12 लोकं आहेत आमची.
होय ना?
जॉइंट फॅमिली आहे. तिथून सासरी आल्यानंतर पण जॉइंट फॅमिली, म्हणजे लोकांची मिळून मिसळून कसं राहायचं, कसं वागायचं किंवा काय करायचं याचं मला पूर्ण ज्ञान आहे.
म्हणजे ऋणानुबंध टिकवणे तुमचं.
त्या हां, ऋणानुबंध टिकवणे.
हां, त्याशिवाय जे काही आपुलकी आहे, आपुलकीने किंवा सन्मानाने, आदराने बोलणे हे झालं नाही आतापर्यंत तुमच्या प्रभागामध्ये, ते तुम्हाला करायचं आहे.
हं. हो. हां. हो, हो. करायचं नक्कीच करायचं आहे. हां.
आणि कसं आहे, विकासाबरोबर ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत ह्या खरोखर महत्त्वाच्या आहेत. एक माणूस म्हणून माणसाला आदर देणं, भेटणं, अवेलेबल राहणं हे सुद्धा खूप महत्वाचं आहे.
हं.
आणि ताई, तुम्ही हे करू शकाल असं तुमच्या आता बोलण्यावरून वाटतं. हा सगळा अनुभव बघितला तर.
मला अजून एक बोलायचं आहे, सांगायचं आहे, की माझं फॅमिली आहे. माझी फॅमिली तरी माझ्यासोबत आहे आणि नारापूर गल्ली आहे ना आमचं, म्हणजे मी ज्यावेळेस लग्न करून इथं आले ना gadhinglajमध्ये, माझ्या घरातले तरी मला समजून घेतलेच. पण आमचं गल्ली म्हणजे जिथं आमच्या सासूबाईंच्या, आमच्या आजी वगैरे होते ना, त्यांच्या वयाचे लोकं आहेत भरपूर, म्हणजे आजी लोकं वगैरे आहेत. त्यांनी देखील भरपूर समजून घेतात, की असं कोण नवीन आलेल्या मुलीला आमचं गल्ली म्हणजे नारापोळ गल्ली कुणालाही असं हे नाही करत, की दुखवत दुखवत नाहीत म्हणता येईल, पण आपलेसे करतात. हां, हे बोलायचं. आपलेसे करतात प्रत्येकाला. ते मला भरपूर जाणवलं. म्हणजे मी ज्यावेळेस इथं आले ना, त्यावेळेस आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली किंवा त्यांच्या तालमीतच आम्ही असं कसं सांभाळून राहायचं किंवा लोकांना कसं सांभाळून.
त्याबरोबर एकंदरीत गोड माणसं आहेत.
गोड माणसं आहेत, गोड माणसं आहेत.
गोड माणसं आहेत, स्वभावाने मृदूल असलेली माणसं आहेत.
हो. माणसं आहेत.
आणि तीच खरी तुमच्यासाठी ऊर्जा आहे मॅडम. आतापर्यंत तुमच्या बोलण्यातनं ऐकलं तर तीच ऊर्जा तुम्हाला मूव्ह करते, पुढे नेण्यासाठी मदत करते.
पूर्ण. हां.
मंत्री मुश्रीफांचं तुम्हाला मार्गदर्शन असणार आहे. विकास आराखडा प्रॉपर तुम्ही अजून किती लागणार आहेत प्रभागामध्ये पैसे, याचा विकास आराखडा तयार केला आहे. काय हो, किती लागतील परत? 5 कोटी, 10 कोटी किती लागतील पैसे?
आमच्या प्रभागाला मी किती कोटी हे सांगणार नाही. किती पण कोटी लागले तरी आमचे मुश्रीफ साहेब अवेलेबल करून देतील ह्याचा विश्वास आहे मला. मुश्रीफ साहेब म्हणजे विकास plus Nidhi is equal to Hasan Mushrif साहेब असं वाटतंय मला.
अरे वा, चांगली गोष्ट आहे. म्हणजे तुमच्या प्रभागाचा प्रॉब्लेमच सॉल्व्ह होतो.
हो, नक्की.
फक्त लोकांनी संधी द्यायला पाहिजे.
किती पण कोटी तिथं लागू दे, पण आम्ही प्रभाग आमच्या प्रभागाला किंवा इव्हन gadhinglaj शहराला किती कोटीचा निधी लागले तरी आमचे मुश्रीफ साहेब अवेलेबल करून देणार ह्याचं मी 101% गॅरंटी देऊन सांगते.
धमक आहे तुमच्या तेवढी आणायची.
आहे, आहे. धमक आहे, आहे, आहे. आमच्या राष्ट्रवादी पक्षाकडे तेवढी धमक आहे.
तुम्ही करू शकता.
हां, मी पण करू शकते.
करू शकता.
नक्की.
खूप छान, चांगलं व्हिजन घेऊन तुम्ही निवडणुकीला सामोरे जाताय. पतींचं सामाजिक कार्य, वडिलांचा राजकीय वारसा, सासरचं राजकीय वारसा आणि आता पाहिलं तर तुम्ही गेल्या कित्येक वर्षापासून मंडळाच्या माध्यमातून, महिला बचत गटाच्या माध्यमातून तुम्ही सक्रिय आहात. खूप चांगलं कार्य आहे तुमचं. एक प्रश्न विचारायचा राहून गेला. इतकी तरुण मंडळी आहे तुमच्यासोबत, महिला मंडळी तुमच्यासोबत आहे. महिला सक्षमीकरणासाठी, महिला बचत गट सक्षमीकरणासाठी आणि युवकांना नोकरी उपलब्ध करून देण्यासाठी असं काही बोलणं झालंय का साहेबांच्या तुमच्यात किंवा अण्णासाहेब देवगोंडा तुमचे पती आहेत त्यांच्यासोबत किंवा मंत्री मुश्रीफांच्या सोबत?
मंत्री मुश्रीफांसोबत पण बोलणं झालंय आणि आमच्या प्रभागातले तरुण आहेत, भरपूर आहेत आमच्या प्रभागात. आम्ही असं ठरवलंय की प्रत्येक तरुण कोणी बिनकाम कुणाच्या हाती काम नाही असं राहू नये. MIDCमध्ये छोटे-मोठे उद्योजक उद्योग यायला लागले ते मुश्रीफ साहेब आवे साहेबांच्या माध्यमातून.
साहेब
तिथं आम्ही नक्कीच त्यांना काम मिळवून देणार. असं म्हणता येईल की प्रत्येकाच्या हातात आम्ही भाकरी द्यायची व्यवस्था करणार.
ते
नक्की करणार.
कुटुंबामध्ये एक तरी रोजगार उपलब्ध करून
करून देणार, देणार. महिला बचत गटाच्या मार्फत ज्यांना शक्य नाही बाहेर जाता येईल, ते घरी बसून काय करता येईल त्यांना उद्योग, ह्यासाठी पण आम्ही बचत गटाच्या मार्फत.
फाउंडेशन मार्फत करता येतं ना मुश्रीफ फाउंडेशन?
हां, मग करता येते, करता येते. नक्की करणार ते.
हं.
आम्ही बचत गट अजून आता आहेत, पण अजून थोडे बचत गट निर्माण करून त्यांच्या थ्रू म्हणजे प्रत्येक महिलेला ते पोचावं. जे काही निधी आहे, फंड आहे किंवा सबसिडीच्या योजना असू दे, आम्ही प्रत्येक नागरिकापर्यंत ते पोहोचवायची व्यवस्था करणार. व्यवस्था.
महिला महिला बचत गटाला मंत्री मुश्रीफ TDCला चेअरमन आहेत.
हो.
त्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला लोन मिळू शकतं.
हां, लोन मिळू शकते. ते आम्ही नक्की महिलांपर्यंत पोहोचवणार. त्यांना अवेलेबल करून देणार आम्ही महिलांना. प्रत्येक महिलेला जेणेकरून की असं रिकामा नको. ज्यांची इच्छा आहे ना करण्याची, घरी बसून तरी करण्याची इच्छा आहे, त्यांना आम्ही उपलब्ध करून देणार.
खूप छान ताई. ऐकून बरं वाटलं. प्रभाग 10 खरंच सर्वांगीण विकास होईल असं वाटतं आपल्याला. आज बराच वेळ राजकीय गप्पा मारल्या, तुमच्या प्रचाराच्या निमित्ताने सर्व काही जाणून घेतलं आपलं. खूप प्रेरणादायी व्यक्तिमत्व आहे आपलं ताई. काय सांगाल लाईव्ह टुडे मराठीच्या माध्यमातून प्रभाग 10 मधल्या जनतेला, सुज्ञ मतदारांना या निवडणुकीच्या अनुषंगाने तुम्ही विठ्ठल भमानगोळ आणि नगराध्यक्ष पदासाठी महेश तुरबतमठ हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत.
मी जनतेला एवढंच सांगेन की आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून महेश तुरबतमठ सर, विठ्ठल बमानगोळ आणि मी उमेदवार, आम्हा तिघांना भरघोस मताने निवडून द्या आणि नक्कीच संधीचं सोनं करणार. परत आमचा अजून एक मानस आहे की आमचं प्रभाग आणि त्यासोबतच gadhinglaj शहर एक ग्रीन सिटी बनवायचं माझी इच्छा आहे म्हणता येईल किंवा आमचं विजन आहे म्हणता येईल.
आवड आहे का?
आवड आहे ग्रीन सिटी बनवायचं आहे. कारण आता हे रस्ते, गटरी हे जे कामं चालू होती ना, तेव्हा होते ते सगळे झाडं तोडून टाकले. म्हणजे जे नाहीच आहेत, झाडं नाही आहेत, ते असायला पाहिजे असं वाटतंय मला. आणि आम्ही ते झाडं लावून ग्रीन प्रभाग करणार आणि एक स्वच्छ सुंदर प्रभाग माझा होईल यासाठी मी प्रयत्न करणार आहे. ह्या माझ्या 5 वर्षाच्या कारकिर्दीत म्हणता येईल.
तर आपण पाहिलं, खूप मायक्रो लेव्हलला प्लॅनिंग आहे आरतीताईंचं, खूप अभ्यासू व्यक्तिमत्व आहे. जरी इतकी दिवस gadhinglajच्या या समाजकारण राजकारणापासून दूर असल्या तरी निवडणुकीच्या अनुषंगाने त्या पुढे आलेल्या आहेत. हे गडहिंग्लजकरांसाठी गरज आहे, प्रभाग 10 साठी गरज आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. ताईंचा प्रवास पाहिला तर वडील जे आहेत ते वडील राजकीय पार्श्वभूमी, सामाजिक पार्श्वभूमी, 10 वर्षे वडील हे त्यांच्या गावचे सरपंच राहिलेले आहेत, आई सदस्य आहेत. इकडे जर पाहिलं तर देवगोंडा फॅमिली खूप मोठी आहे.
दुनगे माद्याळ आहे, तिथे त्यांची ग्रामपंचायतला सत्ता आहे. अण्णासाहेब देवगोंडा, त्यांची मुलं, त्यांचे भाऊ विविध समाजकारण, राजकारण किंवा विविध मंडळाच्या माध्यमातून नेहमीच सामाजिक विधायक कार्यात कार्यरत असतात. आणि आपण आता पाहिले की आरतीताईंचा सुद्धा पिंड जो आहे तो समाजकारण राजकारणाचा आहे. जिथे कमी तिथे देवगोंडा फॅमिली आम्ही आहोत असं आरतीताईंनी ठासून सांगितलेलं आहे. मायक्रो लेवलला प्लॅनिंग झालेलं आहे. खरोखर जनता याचा विचार करणे आरतीताईला संधी दिला असंच या आरतीताईंच्या समाजकारण, राजकारण आणि विधायकतेचा वारसा बघून वाटते. Gadhinglaj zone live today Marathi, Nitin More.